महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालामध्ये दिग्गजांचा पराभव सामोरे जावं लागलेला आहे. आता कोण कोण दिग्गज आहे तुम्ही पाहतात. बाळासाहेब थोरात संगमनेर आहे, त्यांचा पराभव झाला आहे. पृथ्वीराज चव्हाण कराड दक्षिणमधून त्यांचा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर रितेश देशमुखचे लहाने बंधू धीरज देशमुख हे सुद्धा लातूर ग्रामीणमधून त्यांचा पराभव झालेला आहे. लातूर आणि देशमुख हे त्या ठिकाणी समीकरण होतं, परंतु आता त्या ठिकाणी धीरज देशमुख लातूरमधून पराभूत झालेले आहेत. पुढच्या आहेत मुक्ताईनगरमधून रोहिणी खडसे पराभूत झालेले आहेत. माहीमधून अमित ठाकरे हे सुद्धा पराभूत झालेले आहेत. बाळा नांदगावकर शिवडी मतदारसंघातून हे सुद्धा पराभूत झालेत. मनसेचे अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर दोघं पण आहेत. रोहिणी. त्यानंतर बघा पुढचा दिग्गज नेतेमध्ये बच्चू कडू आहे अचलपूरमधून, यांचा सुद्धा खूप मोठ्या फरकाने त्या ठिकाणी पराभव झाला आहे. हितेंद्र ठाकूर वसईमधून यांचा सुद्धा पराभव झाला आहे आणि यामिनी जाधव भायखळ्यामधून यांचा सुद्धा पराभव झाला आहे. शिंदे गटाचे आहेत यामिनी जाधव. बच्चू कडू तर तुम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर वैभव नाईक कुडाळमधून त्यांचा सुद्धा राणेंनी पराभव केला आहे. राजन साळवी यांचा सुद्धा राजापूरमधून पराभव झालेला आहे आणि राजन विचारे यांचा सुद्धा ठाणे शहरमधून पराभव झाला. आणि सगळेचे सगळे तीनही उद्धव ठाकरेचे शिवसेनाचे उमेदवार होते. त्याचबरोबर राजेश टोपे घनसावंगीतून तुतारीचे राजेश टोपे पराभूत झालेत. राणी लंके पारनेरमधून पराभूत झाल्यात. प्राजक्त तनपुरे राहुरीमधून पराभूत झाले आणि सर्व तीनही त्या ठिकाणी तुतारीचे होते, म्हणजे शरद पवार गटाचे. यशोमती ठाकूर काँग्रेसच्या होत्या, तिवसामधून पराभूत झाल्यात. झिजान सिद्दीकी वांद्रेपूर्वमधून आहेत, ते सुद्धा पराभूत झालेत. सदा सरवणकर माहीमधून हे सुद्धा पराभूत झालेत. हे अत्यंत दिग्गज होते. या सर्व दिग्गज नेत्यांचा पराभव झालेला.